सकाळ सकाळी निघालो पप्पा मी रानात, कारण कांड्या राहिल्या होत्या तर त्या आणायच्या होत्या आता. मग पप्पा असं गेलं पुढं आणि त्यांनी कांड्या पहिल्यांदा अशा घेतल्या होत्या बघा, आणि राहिलेल्या पण इथं होत्या आता, त्या पण गाडीवर घेतल्या होत्या. आणि म्हणलं चला आता घरी जाऊया. घरी गेलो, पहिल्यांदा अशा कांड्या ठेवून घेतल्या होत्या सगळ्या. परत म्हणलं आता डांबाकडे पोरं काय करते ती बघावं. तर आता पतंग उडवत बसली ती. सण झाला तरी पण ही पतंग उडवते ती. बारक्या पोरांना काय हो. तिथनं निघालो परत उंडाळ्याला. जाताना तेवढे ते भाऊ भेटला बघा. भाऊ पण खुश होता. त्याला म्हटलं आपण ब्लॉगिंग करतो. नंतर बघा गेलो कॉलेज बशी. कॉलेज बशी गेल्यावर कोण आले का म्हटलं बघावं पहिल्यांदा. तर ही आली होती तिथं बघा. भाऊ आपलं कायम आलेला असते सगळ्यात अगोदरच. तेवढ्यात आला मोन्या भाई. तिथं काय सुट्टी असती तेव्हा मग. तेवढ्यात आपलं दुसरं पण भाऊ आलं, तो ओम्या आणि निकल्या भाऊ. तिथनं म्हणलं आता चौघच आहे, राहू दे आता कॉलेज जायचं, चला फिरायला तरी जाऊ कुठं तरी. मग आता तिघा जणांनी माझ्या गाडी घेतलं होतं आणि ही तिघं तिघं होत्या दोन गाडीवर. म्हणलं आता जाऊन जाऊन जायचं कुठं तर, गोगाव कॉलेजवर गेलो.
हे बघा, हे बघा रे, बघा रे.
तिथनं फायनली बघा आमचं फोटो तर सगळं काढून झालं होतं. म्हणलं चला आता जाऊया. आम्ही निघालो बघा, तिथनं गेलो डायरेक्ट कॉलेजमध्ये. म्हणलं आता नवीन काहीतरी आहे का बघावं कॉलेजमध्ये जरा जाऊन. तर ह्यांचा होता ट्रेडिशनल डे 11वीवाल्यांचा. मग आम्ही गपचूप आपलं वरनं बघत होतो नुसतं. ही बघा तेजस भाऊची गँग आहे. भाऊ कसा उभा राहिला बघा गँग घेऊन. तिथं सुट्टी असती तेव्हा, भाऊ आपला तटत नसतोय. तिथनं परत म्हणलं चला जरा भुका लागली ती, जावं पाणीपुरी तरी घेऊया, नाही तर भेळ तरी घेऊया. गेलो पहिल्यांदा अशी पाणीपुरी भेळ सगळंच घेतलं आणि म्हणलं आता खाया तरी घ्यावं. त्यातली एक घेतली पहिल्यांदा अशी आणि म्हणलं खाऊन घ्यावं. तिथनं रात्री म्हणलं जरा घरी जाऊया. घरी जाताना तेवढ्यात एक दादा पुढे दिसलं बघा. त्यांना गाडीला लाईट नव्हती. मग त्यांच्या गाडीच्या मागोमाग आपल्या घरापर्यंत गेलो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले आयडीला फॉलो तेवढं नक्की करा.